जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना एक संदेश दिला आहे. काय संदेश दिला आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये लिहितात, माझ्या पंचावन्नाव्या वाढदिवशी तुम्ही खास अंक काढीत आहात, त्यासाठी तुम्हाला संदेश पाहिजे आहे. आपल्या हिंदुस्थान देशामध्ये राजकीय पुढाऱ्याला अवतारी पुरुषांप्रमाणे मान दिला जातो, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. हिंदुस्थानाबाहेर केवळ महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात, पण हिंदुस्थानात अवतारी पुरुष व राजकीय पुरुष या दोघांचेही जन्मदिवस पाळले जातात. हे असे असावे ही दुःखाची गोष्ट आहे. माझा वाढदिवस साजरा व्हावा हे मला मुळीच आवडत नाही. मी लोकशाहीचा कट्टर पुरस्कर्ता आहे. मला विभूतीपूजा कशी आवडेल? विभूतीपूजा हा लोकशाहीचा विपर्यास आहे. पुढारी लायक असेल तर त्याबद्दल कौतुक, प्रेम, आदर या भावना बाळगायला हरकत नाही. तथापि तेवढ्यानेच त्या पुढाऱ्याचे आणि त्याच्या अनुयायांचे समाधान व्हायला हवे. पण पुढाऱ्याची देवाप्रमाणे पूजा करणे ही गोष्ट मला बिलकुल मान्य नाही. त्यामुळे त्या पुढाऱ्याबरोबर त्याच्या भक्तांचाही अपघात होतो. पण हे या ठिकाणी सांगून काय फायदा? राजकीय पुढाऱ्याला अवतारी पुरुषांच्या आसनावर एकदा चढून बसवले म्हणजे त्याला ते सोंग उत्तम तऱ्हेने पार पाडलेच पाहिजे आणि आपल्या अनुयायांना संदेश हा दिलाच पाहिजे. पुढे मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर विचार करतात की अस्पृश्यांना मी काय संदेश देऊ बरे? संदेश देण्याऐवजी मी त्यांना ग्रीक पुराणामधील एकच गोष्ट सांगतो. डिमेंडर या ग्रीक देवतेवर होमरने लिहिलेल्या स्तोत्रात ही गोष्ट आलेली आहे. ही डिमेंडर देवी आपल्या मुलीच्या शोधार्थ हिंडत केसिओच्या राज्यात आली. तिने दाईचा वेध घेतला होता म्हणून तिला कोणी ओळखले नाही. राणी मेटोरानाने आपले डेमाफून नावाचे ताने मूल सांभाळण्यासाठी तिची नेमणूक केली. रोज रात्री राजवाड्यातील सर्व मंडळी झोपली म्हणजे दारे बंद करून डिमेटर देवी या मुलाला पाळण्यातून हळूच बाहेर काढी आणि त्याचे कपडे उतरून ती त्याला जाळत्या निखाऱ्यावर ठेवी. ऐकणाऱ्यासे कदाचित क्रूर वाटेल, पण त्या लहान मुलाला देव करणाऱ्याची महान तळमळीने आणि प्रेमाने ती हे करीत असे. हळूहळू जळत्या निखाऱ्याची धग सहन करण्याचे सामर्थ्य त्या मुलामध्ये उत्पन्न झाले. त्याचे वय वाढू लागले. त्याच्यामध्ये काहीतरी तेजस्वी, दिव्य आणि अतिमानुष अंश विकसित होऊ लागला. पण एके रात्री त्याची आई एकाएकी त्या खोलीत शिरली आणि आपल्या मुलाचा नारायण करण्याचा देवतेने चालवलेला तो प्रयत्न बघताच तिने त्या देवतेला ढकलून दिले आणि निखाऱ्यावरून एकदम मूल उचलले. अर्थात तिचे मूल तिला मिळाले, पण एका अतिमानुष पुत्राला एका देवाला मात्र ती मुकली. ही गोष्ट काय सांगते? हीच की वास्तव्यातून गेल्या वाचून पुरुष किंवा देवपणा येत नाही. म्हणून पददलित माणसांना हाल अपेष्टांच्या आणि त्यागाच्या अग्निदिव्यातून गेल्या वाचून मोठेपणा प्राप्त होणार नाही. आपला भविष्यकाळ घडवण्यासाठी त्यांना वर्तमान काळातील दुःखसुखाचा आणि गरजांचाही त्याग करावायला पाहिजे. बायबलमध्ये सांगितले आहे की आयुष्याच्या शर्यतीत भाग घेण्याचे आमंत्रण सर्वांना येते, पण फार थोडे लोक त्यातून उत्तीर्ण होतात. असे का? त्याचे कारण हेच की भविष्याच्या गरजेसाठी वर्तमानातल्या विलासांचा त्याग करायला लागणारे धैर्य किंवा निर्धार पददलित माणसाजवळ नसतो. म्हणून आयुष्याच्या शर्यतीमध्ये त्यांना मोठेपणा मिळत नाही. तसेच मित्रांनो, पुढे बाबासाहेब आंबेडकर लिहितात की माझ्या मते अस्पृश्यांना तर हा सर्वात्कृष्ट संदेश आहे.
त्यांच्या झगड्याची आणि हालाची मला जाणीव आहे. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी माझ्यापेक्षा जास्त त्यांनी छळ सोसलेला आहे. असे असूनही मी त्यांना हा संदेश देतो की झगडा आणखी झगडा, त्याग करा आणखी त्याग करा. त्यागाची आणि हालाची पर्वा न करता एकसारखा झगडा चालू ठेवाल तरच तुम्हाला मुक्ती मिळेल. जागे होऊन प्रतिकार करण्याची अस्पृश्यांची सामुदायिक इच्छाशक्ती वाढली पाहिजे. आपले कार्य पवित्र आहे यावर त्यांचा विश्वास पाहिजे. आपले ध्येय हस्तगत करण्याचा त्यांनी संघटितपणे निर्धार केला पाहिजे. अस्पृश्यांचे कार्य इतके महान आहे आणि त्यांचे ध्येय इतके आहे की त्यांनी एकमुखाने अशी प्रार्थना करावी की ज्या लोकांमध्ये आपला जन्म झाला त्यांचा उद्धार करणे आपले कर्तव्य आहे, अशी ज्यांना जाणीव आहे ते धन्य होतील. गुलामगिरीवर हल्ला चढवण्यासाठी जे आपले तनमनधन आणि तारुण्य कुर्बान करतात ते धन्य होतात. आणि अस्पृश्यांना आपली माणुसकी पूर्णपणे मिळेपर्यंत जे मरण्याची, वाटीची, सुखाची, दुःखाची, संकटाची, वादळाची, मानाची, अपमानाची पर्वा न करता एकसारखे झगडत राहतील ते धन्य होतील.